नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी बातमी. मुसळधार पावसामुळे राज्यात भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या छत्तीस तासांत मुंबईत तब्बल चारशे नऊ मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली, रस्त्यांवर पाणी साचलं आणि विमानसेवा देखील मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या परिसरात पाण्याचे साचलेले तळे दिसत आहेत. फक्त मुंबईच नव्हे तर विदर्भात परिस्थिती आणखी गंभीर आहे. गडचिरोली, बुलढाणा, चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये नद्यांना पूर आला आहे. शंभरहून अधिक गावांचा संपर्क तुटला असून हजारो नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यातील क्लाउड बर्स्ट ही मोठी दुर्घटना ठरली. अनेकांचा मृत्यू झाला असून गेल्या काही दिवसांत राज्यभरात किमान एकवीस नागरिकांचा मृत्यू झाल्याचे अधिकृत वृत्त आहे. NDRF आणि एसडीआरएफच्या टीम्स तातडीने मदत कार्यात गुंतले आहेत. बचाव पथकं बोटींमधून पूरग्रस्तांना बाहेर काढत आहेत. अनेक ठिकाणी अन्नधान्य आणि औषधांचा पुरवठा करण्यात येतो आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की पुढील अठ्ठेचाळीस तास अतिशय महत्त्वाचे आहेत. हवामान विभागाने आणखी पावसाचा इशारा दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाचा सल्ला आहे, अनावश्यक प्रवास टाळावा, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि फक्त अधिकृत सूचनांचे पालन करावे. महाराष्ट्रातली ही गंभीर परिस्थिती असून सरकार व प्रशासन पूर्ण ताकदीने काम करत आहे. सर्व नागरिकांनी संयम ठेवावा आणि सुरक्षित राहावे.